आपण पाहत आहात Krantimay Bharat Live TV news channel.
तालुक्यातील मौजे निळा येथे नवीन वस्तीत नाली बांधकाम न केल्याने पावसाळ्यात गावातील पाणी हे वस्तीतून जिल्हा परिषद शाळेच्या आवारात येऊन पाण्याचे तळे साचले जात आहे. परिणामी याचा विद्यार्थ्यासह वस्तीतील लोकांवर नाहक त्रास होत आहे. साप, विंचूसारखे जनावरे येथे निघत असल्याने भीतीचे वातावरण पसरले आहे. सरपंच, ग्रामसेवकांना याबाबत सांगूनही त्यांनी इकडे लक्ष न दिल्याने यावर्षीही झेंडावंदनही सरपंचांनी केले नाही, अशी तक्रार गिरी जोगदंड यांनी केली आहे. काय म्हणाले पहा.
नाव गिरी माणिकराव जोगदंड.
बरं, काय तुमची काय अडचण आहे तुमची सध्या?
आम्हाला अडचण आहे पाण्याची.
बरं, काय झालं तुम्ही?
आम्हाला पाणी घराच्या पायऱ्या टिचायले, सरपंच काढीनं झालाय.
काय झालं?
सरपंचाला म्हणलं, सगळ्याला सांगितलं मी, इतक्या दिवसात एक पाण्यावर लक्ष देणं झाले, ग्रामसेवक बी लक्ष देणं झाले, लेकरायला शाळेमध्ये त्रास आहे, सगळे कोण त्रास आहे. इथं जनावर निघालेत मोठाले. आम्ही सांगून सांगून त्याला तीनदा सांगितलं, ते काहीच करू शकना झाले. त्याच्यामुळं आपल्याला डायरेक्ट बातमी ते म्हणजे त्याच्या भावाला मी म्हणलं गणेशला सकाळी, बापा आम्हाला त्रास आहे. ते म्हणला, बापा तू तो परिण कर. मग मी माझ्या परिण वाटायला लागलो.
इथं काय नेमकं कुठली शाळा आहे इथं?
ही शाळा आपली जिल्हा परिषद.
बरं, त्या जिल्हा परिषद शाळेच्या लोकांना काय वाटत नाही का हे पाणी भरलं?
ते कोणी लक्ष देईना झालेत. मी सगळ्याला सांगितलं, झेंड्याच्या वक्ती सांगितलं, बापा पाणी काढून द्या. बघूत म्हणली, बघूत म्हणून आपण कवर त्रास करा सहन करायचा. आज पाणी पायरीला लागाले माया, आम्ही कसं वागायचं इथं?
तुमचं कुठपर्यंत येते पाणी?
पाणी पायरीला येते आमचं. हे एक नाली काढून झाली, त्याला कळून झाली नाली काढायची. नाना बुधेच्या काळामध्ये दोनदा नाली काढली हे ना, नाना बुधेनं. हे ना एकदा बी काढी नाही नाली.
बरं, हे इथं गट्टूचं काम चालू आहे का पूर्ण आहे काय तेवढंच आहे?
तेवढंच आहे, पूर्ण नाही.
आता मग
काहीच करू शकना झाले. त्याला किती बारा सांगितलं, बा जनावर निघालेत, आम्हाला त्रास आहे, लेकराला त्रास आहे शाळेमध्ये. मग आता हे करीना झाले, याला कितपर्यंत सांगायचं?
मग तुमची काय मागणी आहे आता?
आमची मागणी आम्हाला नाली काढून द्यावं.
तेवढीच मागणी का?
हां, नाली पहिले काढून द्यावं, तर आम्ही पुन्हा न बसणार आहे.
नाही तर काय करणार तुम्ही?
डायरेक्ट मी अर्ज देणार.
बरं.